Estuvimos lejos este año, pero llega ya Navidad.
आम्ही आता महाराजांच्या मंदिरात जात आहोत. गजानन महाराज, शाखा नंबर दोन, त्र्यंबकेश्वर. मी इकडे गाडीची पार्किंग केली आणि आता आत जात आहोत. फोटो घ्यायचा आहे?
फोटो मला वाटलं फोटो काढायचा.
हा, मग फोटो काढू. वाव, लय क्लॅरिटी भारी आहे.
हा काढ.
आता आम्ही मंदिराच्या दिशेने जात आहोत. हे असं काही इथलं एन्व्हायरमेंट आहे. So just want to go inside.
एकदम थंड असं
खूप छान.
इतना अच्छा नजारा है कि घर जाने का मन ही नहीं कर रहा. बस इधर
तो भेटो इधर ही.
फोटो काढ ना.
हा, हे त्र्यंबकेश्वरला आलात तर तुम्ही इथं नक्की भेट द्या. हा व्ह्यू, सर्व नजारा. चप्पल सोडलेला. आपल्याला एक फायदा झाला माहिती आहे.
फुलं तोडू नये.
अरे बस, ठीक आहे, बोला आता.
हे इथं लाव ना.
हातात आहे ना ते, इथं करायची गरज नाही, केवळ डोक्याचं नाही माझ्या. वा, ह्याचा फोटो काढू ना.
मोबाईल बंद ठेवा. एकदम थंड असं वातावरण आहे. आम्ही आता बसणार आहोत तिथं खाली गार्डन मध्ये. चलो.
एवढं
बाई बाई
इकडे जाऊ ना, इकडे ना.
चालूच आहे.
जर नाशिकमध्ये आलात तर शंभर टक्के त्र्यंबकेश्वरला या ठिकाणी भेट द्या. हे मंदिर एकदम सुंदर आहे,
मंदिराचं अजून बांधकाम चालू आहे.
एकदम शांतता. इथं मोबाईल अलाउड नाही, सो आम्ही फक्त बाहेरचीच व्हिडिओ शूटिंग घेत आहोत सध्या.
आणि आता इथं बसत बसतोय.
हॅलो, इथे बसणार आहोत आम्ही.